Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
अंबरनाथ नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांनी आज मोठ्या जल्लोषात आणि दिमाखात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. शहरभर भाजपचे भव्य शक्तीप्रदर्शन पाहायला मिळालं. सकाळपासूनच भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांची मोठी गर्दी भाजप कार्यालयात जमू लागली होती. ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी करत आणि भगवे झेंडे फडकवत समर्थकांनी ताईंच्या उमेदवारीला जोरदार पाठिंबा दर्शवला. चला एकत्र येऊया, नवं अंबरनाथ घडवूया, यंदा कमळ फुलणार, ताई नगराध्यक्ष होणार अशा आशयाचे बॅनर आणि पोस्टर्स रॅलीत ठळकपणे झळकत होते. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघालेली रॅली अंबरनाथ स्टेशन मार्गे नगरपालिकेकडे रवाना झाली आणि संपूर्ण परिसर उत्साहात न्हाऊन निघाला. वातावरणात जोश, उत्सुकता आणि निवडणुकीची चाहूल स्पष्ट जाणवत होती. अर्ज दाखल करताना भाजपचे स्थानिक नेते, पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. आगामी नगरपालिका अध्यक्षपदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे. स्थानिक राजकारणात निर्माण झालेल्या नव्या समीकरणामुळे ही निवडणूक अधिक महत्त्वाची ठरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या घडामोडींनंतर अंबरनाथच्या नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली असून नगराध्यक्षाच्या खुर्चीत अखेर कोण बसणार याची चर्चा सर्वत्र रंगताना दिसतेय. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष नंदू परब, कल्याण लोकसभा समन्वयक शशिकांत कांबळे, माजी आमदार नरेंद्र पवार, आमदार कुमार आयलानी, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, सर्व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.